काश्मीर येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीने नांदेडमध्ये तीव्र निदर्शने. काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. महात्मा फुले पुतळ्यासमोर आयोजित करण्यात आलेल्या तीव्र निदर्शने आंदोलनात जिल्हाप्रमुख माधव पावडे, जिल्हाप्रमुख बंडू खेडकर, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. जम्मू काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसापासून दहशतवाद्यांचा धुमाकूळ सुरू आहे. अनेक जवान शहीद होत असताना केंद्रीय गृहमंत्री मात्र बघायची भूमिका घेत आहेत. त्यामुळे केवळ केंद्र सरकारच्या नाकारतेपणामुळे भारतीय जवानांना शहीद व्हावे लागत आहे. खरे तर हा भारतीय जवानांचा खून आहे, असा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख माधव पावडे यांनी केला. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्र्यांचा राजीनामा घेण्यात यावा, दहशतवाद्यांचा बिमोड करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आयोजित करण्यात आलेल्या निदर्शने आयोजित करण्यात आलेल्या निदर्शनात जिल्हाप्रमुख माधव पावडे, जिल्हाप्रमुख बंडू खेडकर, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, डॉक्टर मनोजराज भंडारी, प्रकाश मारावार, महानगर प्रमुख पप्पू जाधव, उपजिल्हाप्रमुख विजय बगाटे, उपजिल्हाप्रमुख डॉक्टर राम चव्हाण, माजी सभापती नरहरी वाघ, विधानसभा प्रमुख महेश खेडकर, तालुका प्रमुख गणेश शिंदे, शहर प्रमुख अर्जुन ठाकूर, गौरव कोटगिरे, जितूसिंह टाक, विजय कल्याणकर, चंद्रकांत भोसले, मारुतराव डांगे, बिजरालाल उगवे, संतोष पावडे, गजानन हारके, नवज्योतसिंग गाडीवाले, अभिजित भालके, बलवंत तेलंग, सुनील कदम, रमेश कोकाटे, वसंतराव पाटील, शाहरुख खान यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
जिल्हा शिवसेनेच्या वतीने सर्व पदाधिकारी इथं आम्ही जमलेलो आहोत. या देशामध्ये सातत्यानं दहशतवादी हल्ले होत आहेत आणि काल परवा जे काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आज इथं I T I चौकामध्ये निषेध करत आहोत. तुमच्या माध्यमातून मला या केंद्र शासनाला जाब विचारायचा आहे शिवसेनेच्या वतीनं की कालचं तुम्ही एक न्यूज एटीनला पंजाबच्या बातमी बघितली असेल, त्या बातमीमध्ये असं स्पष्ट आहे की या दहशतवादी हल्ल्याच्या मागे या केंद्रामधला, या देशामधला एक अधिकारी आहे आणि त्या अधिकाऱ्यानं सर्व माहिती या दहशतवादी हल्ल्याला पुरवली आहे आणि तो अधिकारी त्या दहशतवादी हल्ल्याला वेळोवेळी माहिती पुरवतोय. त्याच्या आम आमची एक दुसरी एक मागणी आहे की त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्या अधिकाऱ्याला अटक करण्यात यावी. एखाद्या समाजाचा, तो कोणत्या समाजाचा असो, तो अधिकारी देशासाठी घातक आहे, त्यामुळे या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करून अटक करण्यात यावी आणि हे दहशतवादी हल्ले भारत कधीही खपवून घेतला जाणार नाही, हे शिवसेनेच्या वतीनं आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा नांदेड शिवसेनेच्या जिल्ह्याच्या वतीनं आज I T I चौकामध्ये निषेध आंदोलन केलेलं आहे. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सामील आहेत आणि केंद्र सरकार यांचा आम्ही निषेध करतो आणि गृहमंत्री निष्कार निष्क्रिय गृहमंत्री त्याचा पण आम्ही अमित शहाचाही निषेध करतो.
आज शिवसेनेच्या वतीने जो काश्मीरमध्ये जवानावर निषेध जो हमला झालेला आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गट याच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी निषेध नांदेडच्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. या सरकारला मला असं म्हणायचं आहे, सरकारला जनाची नाही ना मनाची तरी लाज वाटली पाहिजे की एकीकडे पंतप्रधान देश सांगतात की मैं देश बिकने नहीं दूंगा, देश झुकने नहीं दूंगा, वारंवार देश वल्गना करतात की आम्ही असं करू तसं करू. एकंदरीत हा देश सुरक्षित नाही आहे, जवान सुरक्षित नाहीत, ज्याच्या हातात देश आहे जवानांच्या ते, ते देश सुरक्षित नाहीत, जवान सुरक्षित नाहीत, तर हे देशाची सुरक्षित राहण्याची भाषा करतात. जे दोनशे तीनशेहून दोनशे चाळीसवर आलेले आहेत, येणाऱ्या तीन वर्षामध्ये चार वर्षामध्ये सरकार राहणार नाही. म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आज जमलेलो आहोत.